नमस्कार मित्रांनो, भारताचे परराष्ट्र व्यवहार मंत्री मॉस्कोमध्ये आहेत आणि आज त्यांनी रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांची भेट घेतली आणि या भेटीनंतर त्यांनी जे एक वक्तव्य केलेलं आहे ते चर्चेचा विषय झालेला आहे. अर्थात जयशंकर यांची खासियत आहे की ते मंचावरती शेजारी युरोपीय देशांचे किंवा अमेरिकेचे लोक बसलेले असताना अतिशय विनम्र अशा भाषेमध्ये सभ्यपणे अशी एखादी कोपरखळी मारतात की सगळ्यांच्या तळपायाची आग मस्तकात जाते, परंतु काही बोलू शकत नाही, काही बोलता येत नाही, कारण जयशंकर जे बोललेले असतात त्यात चुकीचं नसतं. आज जयशंकर यांनी व्लादिमीर पुतीनसमोर असं वक्तव्य केलं की रशियाकडनं तेल आयात करणारा सगळ्यात मोठा खेळाडू, सगळ्यात मोठा देश हा भारत नाही आहे, तो चीन आहे. बरोबर आहे, खरं आहे की चीन भारतापेक्षा जास्त तेल आयात करतो. दुसरा मुद्दा त्यांनी मांडला तो म्हणजे नैसर्गिक वायू आहे, तो आयात करणाऱ्या देशांमध्ये भारताचा क्रमांक पहिला नाही आहे, तो बाय फार कितीतरी प्रमाणात युरोपीय महासंघ आहे. तिसऱ्या देशाचं त्यांनी नाव नाही घेतलं, पण त्यांनी सांगितलं की दोन हजार बावीस नंतर एका देशाच्या रशियाशी असलेल्या व्यापारात मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे आणि तोही देश भारत नाही आहे. तेलाचा व्यापार सोडला तर बाकी व्यापारात काही फारशी वाढ नाही आहे. अर्थात त्यांचा रोख हा अमेरिकेकडे होता. ट्रम्प अध्यक्ष झाल्यानंतर अमेरिका आणि रशिया यांच्यातल्या व्यापारात मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे. आणि पुढे जाऊन त्यांनी म्हटलं की रशियाकडनं तेल घ्या असं आम्हाला सांगणारा दुसरा तिसरा कुठला देश नव्हता, तो अमेरिकाच होता. याचं कारण जो बायडन अमेरिकेचे अध्यक्ष असताना अमेरिकेमध्ये महागाईने उच्छाद मांडला होता. आत्ताही अमेरिकेत महागाई मोठ्या प्रमाणावर आहे, पण बायडन असताना महागाईने कहर केला होता. आणि रशियाने युक्रेनवर हल्ला केल्यावर रशियाला दंड करायला, रशियाला शिक्षा करायला युरोपीय देशांनी रशियाकडनं आयात केल्या जाणाऱ्या नैसर्गिक तेलाच्या बाबतीत मोठ्या प्रमाणावर कटोत्री केली होती. नैसर्गिक खनिज तेलाच्या बाबतीत कटोत्री केली होती, नैसर्गिक वायूच्या बाबतीतही.
कमी केली होती आणि भारताने रशियाकडनं तेल घेतलं होतं. अमेरिकेला चिंता अशी होती की, कारण हा प्रश्न सगळेजण विचारत होते की जर रशियाकडनं तेल घ्यायला नको असं तुम्हाला वाटत होतं तर रशियाला तेल विकूनच द्यायचं नाही ना. रशियाने तेल विकलंच नसतं. रशियाकडनं जो कोणी तेल घेईल त्याच्यावर निर्बंध लादायचे होते. अशाच प्रकारचे निर्बंध अमेरिकेने इराणवर लादलेले आहेत की इराणकडनं जो तेल विकत घेईल, इराणच्या बँकांशी जो व्यवहार करेल त्याच्यावर निर्बंध लागू होतात. आणि त्याच प्रकारचे निर्बंध रशियावर लादले असते तर प्रश्नच मिटला असता. पण अमेरिकेने रशियाविरुद्ध निर्बंध लादले नाहीत. याचं कारण त्यांना माहिती होतं की जर रशियाचा तेल पुरवठा बाजारातनं गेला असता तर तेल म्हणजे पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीने उच्चांक गाठला असता. अमेरिकेत निवडणुका होत्या, युरोपीय महासंघात निवडणुका होत्या आणि त्यामुळे त्यांना रशियातलं तेल बाजारात तर यायला हवं होतं, पण ते रशियालाही नुकसान करणारं हवं होतं. आणि म्हणून त्यांचा असा रोख होता की रशियातनं तेल येऊ दे, रशियाला तेल निर्यात करू दे, पण जर साठ डॉलरपेक्षा जास्त बॅरलला कोणी विकत घेतलं तर त्या देशाविरुद्ध निर्बंध लादू, म्हणजे रशियाकडनं तेल जास्तीत जास्त साठ डॉलरला. आता साठ डॉलरचा आकडा कुठून ठरवला होता तर तेव्हा असा अंदाज होता, कारण खनिज तेल नुसतं असून उपयोग नाही. आता काय पाकिस्तानने पण दावा केला की त्यांच्याकडे इराणनंतर म्हणजे जगातल्या तिसऱ्या का चौथ्या क्रमांकाचे तेलाचे साठे आहेत. कोणी त्याच्यात पैसे टाकायला पुढे येत नाहीत ही गोष्ट वेगळी, पण नुसते तेलाचे साठे असून हरदीप पुरी यांनीही घोषित केलेलं आहे भारताकडे प्रचंड तेलाचे साठे, नुसते तेलाचे साठे उपयोग असून उपयोग नाही, त्याचं उत्खनन करून ते बाहेर काढणं याच्यासाठी मोठ्या प्रमाणावर खर्च होतो. आणि जर ते साठे खूप खोल असतील किंवा खूप वेड्यावाकड्या समुद्राखालच्या वेड्यावाकड्या भूभागात असतील तर मग तुम्हाला एक बॅरल तेलाची किंमत इतर देशांपेक्षा जास्त पडते. आणि त्यामुळे असा अंदाज होता की रशियाला तेल जर साठ डॉलरपेक्षा कमी राहिलं तर रशियाला त्याच्यातनं पैसे कमावता येणार नाही, कारण रशियाचे उत्खनन करण्याचा खर्च आणि विकण्याचा भाव याच्यामध्ये फारशी मार्जिन त्यांना उरत नाही. आणि त्यामुळे साठ डॉलरच्या वरती हा तेलाचा भाव जाता कामा नये असा त्यांनी नियम केला होता. नंतर त्यांच्या लक्षात आलं की एवढं सगळं करूनही म्हणजे अमेरिकेने भारताला आग्रह धरला होता की तुम्ही रशियाचं तेल विकत घ्या, त्याच्या मागचं गणित असं होतं आणि भारताच्या दृष्टीने हे महत्त्वाचं होतं, कारण भारत रशियाकडनं तेल घेतच नव्हता. भारत घेत होता सौदी अरेबियाकडनं, इराककडनं, थोडंसं नायजेरियाकडनं, व्हेनेझुएलाकडनं. आता भारत ज्या देशांकडनं कमी भावात तेल घेत होता त्यांच्याकडे जर युरोपीय महासंघाने मोठ्या प्रमाणावर ऑर्डर केली तर तेलाचे भाव वाढणार. म्हणजे मला साठ डॉलरनी तेल पडत होतं, पासष्ट डॉलरनी तेल पडत होतं, युद्ध तुमचं सुरू आहे आणि म्हणून तुम्ही रशियाकडनं तेल घेणार नाही आणि म्हणून तुम्ही सौदी अरेबिया आणि इराककडनं, म्हणजे जिथून मी तेल घेतो तिकडनं तुम्ही तेल घेणार आणि त्यामुळे मला पासष्ट डॉलर ते पंच्याऐंशी डॉलर, नव्वद डॉलर द्यावे लागणार. म्हणजे तुमच्या युद्धापोटी मला त्याचा भुर्दंड सहन करावा लागणार, तर मी का करावा? तुम्हाला रशियाकडनं तेल घ्यायचं नाही तर घेऊ नका, पण मी ज्यांच्याकडनं घेतो त्यांच्याकडनं घेऊ नका. पण इथेच तर खरा दांभिकपणा या देशांचा आहे आणि म्हणून अमेरिकेने भारताला सांगितलं की तुम्ही रशियाचं तेल विकत घ्या, म्हणजे आमच्या लोकांना महागाईचा फटका थोडा कमी बसेल आणि मग येत्या निवडणुकीत आम्हाला विजय मिळू शकेल. आणि त्यांच्या सांगण्यानुसार म्हणजे तेव्हा रशियाचं तेल विकत घेणं पाप नव्हतं, वाईट नव्हतं, अनैतिक नव्हतं, काही नव्हतं. पण आता मात्र तुमच्या दृष्टीने रशियाचं तेल विकत घेणं आणि तेही फक्त भारताने विकत घेणं, कारण चीनने विकत घेतलं चालतं, युरोपीय महासंघाने विकत घेतलं चालतं, इतर देशांनी विकत घेतलं तर चालतं, फक्त भारताने विकत घेतलं तर त्याविरुद्ध तुम्ही पन्नास टक्के कर लावणार. याच्यातनं इशारा स्पष्ट आहे की भारताला तुम्ही खेळणं समजू नका. भारत अमेरिका संबंध भारतासाठी महत्त्वाचे आहेत. आत्ताचा जो रफ पॅच आहे ते ताणले गेलेले आहेत, भविष्यात ते संबंध पुन्हा सुधारतील, पण हे संबंध सुधारण्याची जबाबदारी अमेरिकेची आहे आणि ही हे बरोबरीचे संबंध आहेत. ठीक आहे, भारताचा जी डी पी अमेरिकेच्या तुलनेत कमी आहे, भारत अनेक क्षेत्रात अमेरिकेवर अवलंबून आहे, पण असं असलं तरी भारत काही लेचापेचा नाही आहे, भारत काही भिकारी नाही आहे आणि त्यामुळे भारत आपल्या टर्म्सवर अमेरिकेशी संबंध प्रस्थापित करू शकतो. रशियाने भारताला वेळोवेळी मदत केलेली आहे आणि त्यामुळे आम्ही रशियाला मदत करणं हे आमच्या राष्ट्रीय हिताच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. अमेरिकेची जी अपेक्षा आहे की अमेरिकेने भारताला गेली पंचवीस वर्ष मदत केली, जे न्यूक्लिअर टेस्ट केल्यानंतर निर्बंध टाकले होते ते बाजूला केले, इतर देशांना भारताशी व्यापार करायला ड्युअल यूज टेक्नॉलॉजी द्यायला भारताला मदत केली, तर भारताने आम्हाला धन्यवाद द्यायला पाहिजेत, भारताने आमचे आभार मानायला पाहिजेत, भारताने फक्त आमच्याशीच व्यापार करायला पाहिजे, भारत कुठल्या आधारावर रशियाशी व्यापार करतो? तर अशा गोष्टी अजिबात होणार नाहीत.
अर्थात हे सगळं करताना म्हणजे जयशंकर बोलले असले तरी आपण कागदावर मात्र फारसं काहीही केलेलं नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. कुठलीही जेव्हा पंतप्रधानांची महत्त्वाची भेट असते त्याआधी त्याची पूर्वतयारी म्हणून त्या देशातले वरिष्ठ मंत्री त्या देशात जाऊन चर्चा करतात किंवा त्या देशाचे मंत्री येऊन चर्चा करतात, कारण या भेटीचा वेळ अर्धा तास एक तास असतो, त्याची सगळी तयारी या भेटीच्या आधीच झालेली असते. आणि म्हणूनच शी जिनपिंग मोदी आणि पुतीन यांना भेटणार आहेत, नरेंद्र मोदी चीनला जाणार आहेत, त्याची तयारी, त्याचा अजेंडा, त्याच्यासाठी वांग यी भारतात आले होते. त्याच्या आधी जयशंकर चीनला गेले होते. रशियात पुतीन जेव्हा भारतात येणार आहेत तेव्हा पहिले अजित डोवल रशियाला गेले होते, आता जयशंकर रशियाला गेलेत. म्हणजे असं काही भारताने अमेरिकेला जळवण्यासाठी केलं आहे वगैरे असं कोणी म्हणू शकत नाही अधिकृतरित्या, कारण हा या अशा प्रकारच्या द्विपक्षीय भेटींचा प्रोटोकॉल असतो, शिष्टाचार असतो. पण त्याचं टायमिंग महत्त्वाचं आहे आणि त्या टायमिंगनी अमेरिकेला आणि पाश्चिमात्य देशांना हा इशारा दिलेला आहे की हे खरं आहे की आम्ही या जपान सॉरी चीन किंवा इतर देश ज्याप्रमाणे अमेरिकेला ब्लॅकमेल करू शकतात तसं आम्ही आत्ता करू शकत नाही, पण नसलं तरी आम्ही काही गुडघे टेकणार नाही. आम्ही आमच्या परराष्ट्र धोरणाला जे साजेसं आहे, आमच्या राष्ट्रीय हिताला जे साजेसं आहे अशाच गोष्टी करत होतो, करत आहोत आणि करत राहू. मॉस्कोमधून कदाचित हा संदेश अधिक स्पष्टपणे ट्रम्प यांना देण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.